नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी आताची मोठी breaking news, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच पूर्वीचा लाभ लागू करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. तर चला सविस्तरपणे आजची अपडेट पाहूया. राज्य सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना त्याचबरोबर केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना जसेची तशी लागू केली आहे. या संदर्भात दिनांक वीस सप्टेंबर चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. परंतु राज्यातील कर्मचाऱ्यांना या दोन्ही पेन्शन योजना मान्य नाही, कारण सदर दोन्ही पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्याचे योगदान कायम आहे. यामुळे कर्मचारी सदर पेन्शन योजनेमध्ये देखील आर्थिक नुकसानच होईल असे कर्मचाऱ्यांचे मत आहे. यामुळे राज्य सरकारने दिनांक वीस सप्टेंबर चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाच्या निषेधार्थ दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोशल मीडियाच्या माध्यमातून निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. सदर आंदोलन करण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने प्रसिद्ध पत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर प्रसिद्ध पत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी व त्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी वेळोवेळी राज्य कर्मचाऱ्यांनी केली आहे. याकरता सदर संघटनेच्या वतीने विविध आंदोलने मोर्चे देखील काढलेली आहे. राज्य सरकारने दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लागू केलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच केंद्र सरकारची एकीकृत राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याचा शासन निर्णय सन दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यावर या योजना बळजबरदस्तीने लादल्या आहे. सदर शासन निर्णयातील कपातीवर आधारित सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तथा एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजेच कर्मचाऱ्याच्या वेतनातील दहा टक्के रक्कम एकीकृत करून कर्मचाऱ्याचे वेतन कायमस्वरूपी नव्वद टक्के करण्याचा डाव असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या योजनेतून कर्मचाऱ्याची सेवा नियुक्ती तारखेपासून न धरता खाजगी कंपन्यांना कपातीच्या नावावर मासिक दिलेल्या रकमेवरून ठरवली जाणार आहे. हा प्रकार भविष्यात कर्मचाऱ्याच्या मुळावर उठणार आहे. त्यामुळे या योजनेला जुनी पेन्शन योजनेला पर्याय ठरू शकत नाही असे नमूद करण्यात आले आहे. सन दोन हजार पाच नंतर तब्बल अठरा वर्ष शासन कपातीवर आधारित डी सी पी एस आणि एन पी एस योजना राबविण्यात अपयशी ठरल्यानंतर आता कपातीवर आधारित कोणतीही पेन्शन धोरण अथवा योजना कर्मचारी निवृत्त वेतन विषयक लाभ देण्यास सक्षम ठरणार नाही. त्यामुळे राज्यातील सन दोन हजार पाच नंतर नियुक्त कर्मचारी एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करणे हाच एकमेव पर्याय आहे आणि हीच मागणी असल्याचे नमूद करण्यात आली आहे. त्यामुळे सरकारने दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला लागू केलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व एकीकृत पेन्शन योजनेचा शासन निर्णयाचा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना व राज्यातील सर्व पेन्शन शिलेदार यांच्याकडून जाहीर निषेध करीत आहे. आता उद्या दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोशल मीडियावर ट्विटर, फेसबुक अशा विविध माध्यमातून शासन निर्णयाच्या निषेधार्थ आंदोलन केले जाणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. याकरिता no N P S no G P S we want only O P S एकच पेन्शन जुनी पेन्शन अशा शब्दाच्या माध्यमातून सोशल मीडियामध्ये आंदोलन केले जाणार आहे. धन्यवाद.